नमस्कार, मी prabhakarsuryavanshi आणि तुम्ही पाहताय aakardigi9. मित्रो, परवा सुप्रीम कोर्टाचा मराठी भाषेतल्या पाट्यांबाबतचा निर्णय आला, दुकानांवरच्या मराठी पाट्यांबाबतचा. महाराष्ट्रात 1962 सालचा शॉप एस्टॅब्लिशमेंट ॲक्टचा नियमच आहे की दुकानांवरच्या पाट्या या इंग्रजी, मराठी किंवा इतर लोगोंसह मराठीतही हव्या. पाटीवर हिंदी इंग्रजीसह मराठी नाव हे छोटंसं का होईना असायलाच हवं असा तो कायदा होता. पण मुंबईसह सगळ्याच मोठ्या शहरांमध्ये हा नियम धाब्यावर बसवला जात होता. दुकानदारांना आपल्या दुकानावर लावलेल्या पाट्यांवर मराठीची अडचण झाली होती. का कोणास ठाऊक, त्यांच्या दुकानात काय फक्त अंग्रेज लोकच खरेदी करायचे की उत्तरेतले हिंदीभाषी, हे देवास ठाऊक. महाराष्ट्रात सर्वाधिक ग्राहक तर मराठीच असणार. हे साधं लॉजिक त्यांच्या भाषिक अस्मितेच्या आड येत होतं की त्या साईनबोर्डच्या देखणेपणात बाधा येत होती, म्हणून त्या बोर्डवर कोपऱ्यात लहानसं ते बाळाला काळं तीट लावतात ना, तसंही मराठी नाव या लोकांना खपत नव्हतं, तिथेही नसायचं ते. परप्रांतीय दुकानदारांच्या आणि व्यापाऱ्यांच्या या मराठी आकसाला पहिल्यांदा विरोध केला तो माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने. सेना स्टाईल तोडफोड झाली, इंग्रजीतले बोर्ड फोडले गेले. पण दुर्दैव असं की हे आंदोलन काही काळानं थंडावलं. मला आठवतंय, क्रॉफर्ड मार्केट जवळचं शीतलचं शोरूम, एक ब्रँड होता शीतल, जे मुंबई पोलीस मुख्यालयासमोर आहे बरं का शीतलचं शोरूम, ते देखील फोडलं होतं शिवसैनिकांनी. पण नंतर शीतलचा मालक जागा झाला, त्याने कोपऱ्यात मराठीत, खरं तर देवनागरीत, मराठीत म्हणता येणार नाही, शीतल असं छोटंसं नाव लिहिलं आणि हा विषय संपवला. हा मालक त्याआधी जिकडे हजेरी द्यायची असते ना तिकडे हजर राहून आला होता बरं का. आता कुठे हजेरी द्यायची असते तुम्हाला माहीत आहे, आणि हजेरी दिली की विषय संपतो, तसा हा विषय शांत झाला. त्यानंतर राज ठाकरेंच्या मनसेने हा विषय हाती घेतला. बऱ्याच कालावधीनंतर मराठी भाषेचा कैवार घेतलेल्या या पक्षानं मग खळखट्याक सुरू केलं आणि वादाला तोंड फुटलं. मनसेचा आग्रह होता की मराठीतला तो काळ्या तिटा एवढा कोपऱ्यातला मराठी माणसांवर केलेला उपकार आता मोठा करा, एवढा एवढा मोठा करा की तो दिसेल ठसठशीतपणे. त्याला विरोध झाला. अनेक दुकानांचे बोर्ड फुटले, काही बाजारांमध्ये मनसैनिक आणि परप्रांतीय व्यापाऱ्यांचे गुंड असा संघर्षही झाला. मालाडमध्ये एका मनसैनिकावर वारही झाले. अनेक जण या कायद्याच्या विरोधात आणि अनेक जण या कायद्याच्या बाजूने कोर्टात देखील गेले. केसेस सुरू होत्या, मराठी माणसाची रस्त्यावरची लढाई ही सुरूच होती. अखेर 2022मध्ये महाविकास आघाडी सरकारनं या आंदोलनाची दखल घेत निर्णय दिला की बोर्डवर मराठी लेटर्सही मोठी आणि ठसठशीत हवी. जुन्या शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट ॲक्टमध्ये बदल केला गेला होता, thanks to Subhash Desai साहेब. पण या विरोधात व्यापारी आधी हायकोर्टात गेले, तिथे पराभव झाल्यावर सुप्रीम कोर्टात गेले. विषय काय तर तुम्ही ज्या राज्यात व्यापार करता त्या राज्याच्या भाषेत तुमच्या दुकानाचं नाव का नसावं?
त्याला एवढा टोकाचा विरोध का? बरं, हे दुकानदार कोण असतात तर गुजराती, मारवाडी आणि उत्तरेतले हिंदी भाषी, काही पंजाबी तर काही दाक्षिणात्य आहेत, हाताच्या बोटावर मोजण्या इतके. यातल्या दाक्षिणात्यांना 60च्या दशकात मोठा दणका बसलेला आहे, त्यामुळे ते वेळीच सावरतात असं काय झालं की. पण बाकीचे उगाच आडमुठेपणानं वागतात. यांच्या आडमुठेपणाला विरोध करणारी शिवसेना असो की महाराष्ट्र नवनिर्माण सेना, यांना नडण्यासाठी हे लोक कोर्टबाजी करतात. तर आपण ज्या राज्यात पोट भरतोय त्या भूप्रदेशाची अस्मिता जपणं हे आपलं कर्तव्य नसतं का? हे फक्त मराठी माणसाला सांगायला जातं. परराज्यातून भुके कंगाल आलेले हे लोक महाराष्ट्रात येऊन सधन बनले, त्यामागे त्यांचे कष्ट, त्यांचा चिकाटी, म्हणजे त्यांचा संघर्ष आणि धंद्यातलं कौशल्य जे आहे ते वादातीत आहे. पण मराठीला, मराठी माणसाला यांचा विरोध का? हे कशाचं द्योतक आहे? अगदी कालची ताजी घटना घ्या. तृप्ती देवरुखकर या मराठी महिलेला मुलुंडमध्ये शिवदर्शन सोसायटीत केवळ मराठी असल्यानं ऑफिस नाकारलं गेलं. मग त्या महिलेनं आपली व्यथा सोशल मीडियावर व्हायरल केली. त्यानंतर मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनी शिवदर्शन सोसायटीतल्या त्या मुजोर गुजरात्यांना जाब विचारला. जाब विचारल्यावर ते कसे वठणीवर आले हे आपण पाहिले. तर ही क्लिप बोलकी आहे.
निकालना है। उन्होंने मुझे उन्होंने बोला आप पीछे फिर जाओगे तो
नहीं नहीं मैडम, आप गलत कर रही हो। जो आपने किसी का नहीं सर उनको बोल दीजिए ठीक है लेडी। नहीं नहीं, आप जो वीडियो निकाल रहे हो किसी का परमिशन के बिना वीडियो नहीं निकाल सकते हो सर। अभी भी मैडम को बोल रहा हूँ,
आप रूल का बात मत कीजिए। ये कोई एक मिनट, आप रूल का बात मत कीजिए।
आपको नहीं, लेकिन मेरे पीछे बिना आप मेरा वीडियो नहीं निकाल सकते हो आप। मैंने अपोज किया आपको, मैंने अपोज किया, मैंने आपको बोला अभी तक मैंने मेरे वर्ड से निकला कुछ बात अभी तक?
तो आपने किसको पूछ के ये रूल बनाया है कि महाराष्ट्र अलाउड नहीं है?
तो हम लोग वही बोल मैंने अभी तक मेरे वर्ड से कुछ निकला बात?
नहीं, आप पीछे कोई आएगा ना तो फिर जाओगे कि हमने ऐसे बोला ही नहीं करके, इसलिए मैं वीडियो ले रही हूँ, मैं इसलिए वीडियो ले रही हूँ और कुछ नहीं है।
मैडम आप लेडीज हो इसलिए मैं चुप बैठा हूँ। आप महाराष्ट्र तो मैं भी महाराष्ट्र में जानता हूँ, इधर मैं इधर पैदा हुआ हूँ।
नहीं, फिर महाराष्ट्र अलाउड नहीं है, ये क्या बात हुई है?
एक मिनट एक मिनट, रोड
एक मिनट, नहीं, आपने बोला कि महाराष्ट्र अलाउड नहीं है, आपने बोला, आपने बोला, आपने बोला, अभी आप पीछे मत हो जाओ, आप अभी पीछे मत हो जाओ, समझे ना?
ओ मैडम, अभी अभी ओ आप मैडम को बोलो हाथ मेरे में, मैं अभी अभी भी मोबाइल ले सकता हूँ।
आप बड़े हो करके मैं लिहाज रख रही हूँ आपका। महाराष्ट्र अलाउड नहीं है बोलता। ए फोन दे माझा, फोन दे माझा, फोन दे, तू फोन दे माझा, तू फोन दे माझा, फोन नाही हात लावायचा, फोन दे माझा, तू फोन दे माझा आधी, तू फोन दे माझा काढून, फोन दे माझा.
मैं आपको बोलतोय, आवाज नाही करायचा। माझा व्हिडिओ कशा काढला मेरा व्हिडिओ कसे निकाला आपने? एक मिनट, कुछ भी किया है क्या मैंने? ए हाथ नहीं लगा
हात नाही लावायचा, कळलं ना? हात दे माझा, फोन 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 दे, फोन दे माझा, फोन दे माझा, फोन दे माझा, फोन दे, फोन दे माझा, फोन दे, मराठी मुलगी काय असते?
ए मॅडम, हात नाही लावायचा तिथे, हात नाही लावायचा, पकड इकडे। तू कसा माझा व्हिडिओ कसा घेतला तू? माझा व्हिडिओ कसा घेतला? माझा व्हिडिओ कसा घेतोय? हात नाही, माझा हात नाही लावायचा.
जितके म्हणून राजकीय पक्ष स्वतःला महाराष्ट्रीयन्स आणि मराठी लोकांचा कैवारी म्हणतात ना, त्या सगळ्यांनी आपल्या पाट्या काढून टाका आणि सगळ्यांनी मराठी माणसाची साईड घेणं बंद करा. माझी कळकळीची विनंती आहे, कारण या महाराष्ट्रात मराठी माणसाची काय किंमत आहे ना या मुंबईत, हे मला आज कळलंय आणि जाणवलंय. मी मुलुंड वेस्टला एका ठिकाणी, मला माहित नव्हतं ती बिल्डिंग कशी आहे, ऑनलाईन बघून गेले. शिवसाधन नावाची बिल्डिंग आहे, सोसायटी आहे मुलुंड वेस्टला. तिथे आम्ही ऑफिससाठी जागा बघायला गेलो. आम्हाला माहित नव्हतं ती लोकॅलिटी कशी आहे, काय आहे. तिथल्या सेक्रेटरीनी सांगितलं, इथे महाराष्ट्रीयन्स अलाउड नाहीयेत, मराठी माणसं इथे अलाउड नाहीयेत. महाराष्ट्रात, मुंबईत मराठी माणसं अलाउड नाहीयेत, महाराष्ट्रीयन्स अलाउड नाहीयेत. आता याहून पेक्षा तुम्हाला वेगळं काय हवं? जेव्हा मी त्याला क्वेश्चन केलं, जेव्हा मी त्याच्याकडे रिटर्न रोलची कॉपी मागितली, तो हमरी तुमरीवर आला. मला बोला, जाओ किसको लेके आओ, जाओ पुलिस को लेके आओ, जाओ किसको तुमको लेके आना है उसको लेके आओ, हे बोलला तो मला. एवढी मुजोरी, एवढा माज कुठून आला या लोकांमध्ये? कोणी यांना एवढं बळ दिलंय, कोणी यांना एवढं केलंय मोठं की आज महाराष्ट्रात राहून हे मराठी माणसाला सांगतात की तुम्हाला इथे अलाउड नाहीये? मग आम्ही कुठे जाऊ? गुजरातमध्ये जाऊन राहू आम्ही? कुठे जाऊन राहू आम्ही? कुठे ऑफिस बनवू आमची? हे लोक सांगणार आम्ही कुठे अलाउड आहे आणि कुठे नाहीये. कशावरून, का, कशासाठी, कोण? आणि हे मराठी मराठी, आणि तुम्ही मोठे छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे, आम्ही हे ते. अरे खड्ड्यात घाला तुमचा मावळे. पण जर तुम्ही हे अशा लोकांना अलाव करत असाल मुंबईमध्ये, अशा लोकांना पोसत असाल. एक जात फालतू एक्सपिरियन्स आला आज मला. मला अतिशय हा हे जे रडणं आहे ना, हे माझा हा राग आहे माझा. मी शूट करायचा प्रयत्न केला, त्यांनी माझा फोन खेचून घेतला. त्यांची आणखी दोन माणसं धावत आली त्यांच्या सपोर्टला. हे सगळं रस्त्यावर चाललेलं, एक मराठी माणूस आला नाही, एक मराठी माणूस आला नाही, एकही नाही. तुम्हाला का लागतं मग? रायगडचा देखावा करायचा असतो फक्त तुम्हाला गणपतीला डेकोरेशनला, आणि मोठ्या शिवमुद्रा लावायच्या असतात डेकोरेशनला. डोक्यात काय आहे का, मनात काय आहे का मराठी पण तुमच्या? राग येतोय मला सगळ्यांचाच, फक्त गुजराती माणसांचा नाही. मी असं नाही म्हणत की सगळी गुजराती माणसं तशी आहेत, पण आज जो मला अनुभव आला ना तो प्रातिनिधिक आहे. त्या अख्ख्या एका सोसायटीमध्ये मुलुंड वेस्ट मधल्या जर मराठी माणसं अलाउड नाही आहेत, I afraid Mumbai मुलुंडमध्ये, मुलुंड वेस्ट मुंबईमध्ये अख्ख्या अशी किती सोसायटी असतील. हा आज आलेला, मला आज आलेला अनुभव आहे. असा किती लोकांना किती वेळा अनुभव येत असेल.
This is horrible. हे फ्युचर आहे मराठी माणसाचं महाराष्ट्रात. आणि अजूनही स्वतःला काय मनसैनिक आणि शिवसैनिक म्हणत असाल ना कोणी, नका म्हणू, काही अर्थ नाही तुमच्या काहीच म्हणण्याला. आणि ही फक्त राजकीय पक्षांची जबाबदारी नाहीये, ही आपली मराठी माणूस म्हणून, महाराष्ट्रीयन म्हणून काही जबाबदारी नाहीये का? I tried to question them, तर माझ्या अंगावर आले, माझ्या नवऱ्याला मारलं, चष्मा तोडला त्याचा, मला मारलं, माझा हात पकडला. एक मराठी माणूस समोर आला नाही, एकही नाही.
वडील बोलत आहे की इकडे मराठीला दुकान नाही म्हणून तुम्ही कोणी, तुम्हाला कोणी बोलला? मला वडील तुम्ही ह्याची बोललाय का? आपला मालिकशी बोलला नाही बोलला ना मालिक? एक मिनिट, जे मी बोललो तेच बोला. मी बोलताय ते कसं बोला. मालिकशी तुमचं बोलणं झालंय का? मालिकशी तुमचं बोलणं झालंय का? बोला नाही झालं. ते बोलतात की हे सेक्रेटरी आहे म्हणून. तुम्हाला कोण बोलतात? मी बोलतो ना. काय झालं मग? हां,
तुम्हाला काय बोललं, कोण काय बोललं?
विषय काय?
तुमचे वडील सेक्रेटरी आहेत, राईट?
हा, आणि ते नाहीत ते एक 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 एक
आम्हाला
मी काय बोलतो
हे बघितलं ना, ते पण बघितलं ना तुम्ही? दोन बघितलं का? हे बघितलं?
आम्ही ते परेश भाईंचंच बघायला आलो. ते बघितलं, त्यानंतर हा टेलर बोलला हे पण रिकामं.
अच्छा, ओके.
तर ते त्याचंच ओपन जस्ट करून टाकायला आम्हाला काही इंटरेस्ट नाहीये याच्यात.
ते मला माहित होतं, ते मला माहित होतं.
पण त्यांनी ओपन करून टाकलं. तेवढ्यात तुमचे वडील
येऊ दे यांना पण, येऊ दे सुरेश, येऊ दे. या.
गुजरातीत काहीतरी त्यांच्याशी कोण आहे, काय आहे ते काहीतरी बोलले महाराष्ट्रीयन हा शब्द मी ऐकला
या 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 या.
हा, हा, मी माहिती
तेव्हा हे वैतागले आणि हे बोलले नाही नाही, महाराष्ट्रीयन अलाउड नाही इथं, हात बीत वर करून. एक मिनिट, तुम्ही माझं ऐका. तर मी यांना म्हटलं तुमच्या सोसायटीचा रूल आहे का की महाराष्ट्रीयन अलाउड नाही? तर म्हणे हा रूल आहे, तर काय करणार तू? मी म्हटलं मला कॉपी दाखवा रूलची, तुमच्याकडे रिटर्न कॉपी असेल ना सोसायटीची? तर बोले मी नाही देत, जा तुला रिटर्न कॉपी, तुला पोलीसला आणायचं आहे आणि तुला कोणाला आणायचं आहे,
शांत होतं बोल ना, पहिला मी बोललो. हा,
तुला कोणाला आणायचं आहे आणि हे सगळं हिंदीतच बोलत होते.
ठीक आहे.
आम्ही घाबरत नाही कोणाला.
बोल.
तर आम्ही त्यांचं वय बघून निघून गेलो. मी म्हटलं ठीक आहे काका, बघूया आपण काय, आणि आम्ही निघून गेलो. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या मागून येऊन तुम्ही आम्हाला हाक मारली, बोलले थांबा, काय बोलले माझे पप्पा आणि हे सगळं.
बघा बरं, मी नाही,
हे डोक्यातलं काढून टाका. तुम्ही असे बोलले काका, असे बोलले तुम्ही.
हे मी काय बोललो समजले उलटा समजले.
आता खोटं तर बोलणार नाही. ही खोटं बोलणार नाही.
आपण तुम्ही काय बोलले? हा, तुम्ही काय बोलले? हा, एवढी मुजोरी बरी नाही दादा, एवढी मुजोरी बरी नाही, लक्षात ठेवा. समजला का? तुम्ही आमच्या राज्यात राहतात आहे. हा,
तुम्ही
माफी मागा आता नाही, समजला ना? आवाज खाली करा, आवाज खाली करा, आवाज खाली करून बोलायचं. हा,
मराठी मला येत नाही.
नाही नाही, तुम्हाला जेवढं मराठी येतं ना तेवढं मराठी
बोला, मराठी बोला तुम्ही.
माझी चुकी झाली, आता होणार नाही.
बस मराठी लोकांची माफी मागतो. वयाचा मान राखतो आम्ही.
बोला त्याच्यामध्ये हात जोडून बोला, मराठी माणसाची माफी मागतो.
मराठी माणसाची माफी मागतो.
सर्व मराठी माणसाची.
वय बघून दुसरं कोण असताना फटकवलं असतं इथं. तुमचं वय बघून शांत बसले सगळेजण.
आणि हे दादा हे.
पण हे असले प्रकार मुंबईत, महाराष्ट्रात घडतातच कसे? महाराष्ट्रात जर मराठी भाषा आणि मराठी माणूस यांचा आदर केला जाणार नसेल तर या राज्यात सामोपचारानं जगणं, भाईचारा ज्याला म्हणतो ना आपण, तसं जगणं कठीण होऊन बसेल. भाषिक वाद असेच धुमसत राहतील, पण याला जबाबदार कोण याचा शोध घ्यायला हवा आहे. मराठीच्या नावाखाली राजकीय पोळ्या भाजणारे पक्ष किंवा संघटना तुर्तास बाजूला ठेवून तटस्थपणे विचार केला तर मुंबईत एक ठराविक समाज कसा का आणि कसा मला कळत नाही, इथल्या भूमिपुत्रांना सातत्याने हिणवण्याचं, डावलण्याचं काम करतो. मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची असं बोललं जाणं आता कुठेतरी कमी झालं. नाहीतर 70-80च्या दशकात हा डायलॉग्स फेमसच होता. सरसकट सगळे मराठी भाषिक यांच्यासाठी घाटी, ए घाटी उचल पाटी चल चौपाटी. आता घाटी हा काही अवमानकारक शब्द नाही आहे, पण त्याला जसा हेल देऊन उच्चारला जायचा ना तसा तो डोक्यात जायचा. आता अनेकांना माझं हे बोलणं प्रांतवादी वाटेल, सूर्यवंशी प्रांतवादी झालाय, पण मुळातच राष्ट्राच्या संविधानानं भाषावार प्रांतरचना मान्य केली. प्रत्येक राज्याला आपापल्या राज्यभाषेचं संवर्धन आणि जतन करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. मग महाराष्ट्रात पोट भरायला येणाऱ्यांनी हळूहळू आपला जम बसवल्यानंतर मराठी माणसाच्या फाटक्यात बोटं घालून ते भोक अजून मोठं करण्याचं कारण काय हो? मागे ते कोश्यारी बाबा बोलून गेले, मुंबई ठाण्यातून पुणे नाशकातून सगळे गुजराती मारवाडी बाहेर काढा, मग महाराष्ट्रात काय राहील? मुंबईला आर्थिक राजधानी म्हणतात तर तिला यापुढे कोणी तसं म्हणेल का? म्हणजे कोश्यारींना वाटत होतं की सगळा पैसा जो आहे तो फक्त गुजराती मारवाड्यांकडेच आहे. ही मुंबई जी काही सदन झाली आहे, मोठी झाली आहे, ती गुजराती मारवाड्यांमुळे झाली आहे. मराठी काय फक्त पाट्याच उचलत होता, आणि ते जर गेले तर मुंबईत काय उरणार? ही अशी विधानं तत्कालीन राज्यपाल महोदय करून गेले तर सामान्यांचं काय घेऊन बसलाय तुम्ही? पण पुन्हा हाच प्रश्न उभा राहतो की हे असं का घडतं? त्या कोश्यारींच्या राज्यात त्यांच्या भाषेला आणि त्यांच्या माणसांना महत्त्व दिलं जातच ना, मग महाराष्ट्रात आणि मराठी भाषेला इतर राज्यातले लोक एवढं हलक्यात का घेतात? नीट विचार करा. याला कारणीभूत कोण आहे? तर याला कारणीभूत आपण मराठी माणसंच आहोत. आपण आपल्या भाषेबद्दल किती जागरूक आणि किती आग्रही आहोत. लांब कशाला, मराठी रिक्षावाला ज्याच्या रिक्षावर स्वामी समर्थांचा फोटो लावला आहे, मागच्या बाजूला आईचा आशीर्वाद लिहिलंय, साईडला जय महाराष्ट्र लिहिलंय, हे सगळं वाचतो आपण. त्या रिक्षावाल्याला देखील आपण काय बोलतो, ए भैया स्टेशन चलोगे क्या, असं विचारलं जातं. मग तोही समोरून 50 रुपये होएगा, स्टेशन के पहले विठ्ठल मंदिर तक ही छोड़ूंगा, चलेगा, आगे बहुत ट्रॅफिक रहता है, गाडी घुमाने को जगह नहीं. मग आत बसल्यावर त्या रिक्षावाल्या भैयाचा फोन वाजतो, तर एका हाताने ॲक्सिलेटर पकडत तो फोन उचलतो. काय रे बंड्या, काय झालं? हा अरे काल मी गाडी लवकर बंद केली, मठात जायचं होतं ना स्वामींच्या, गुरुवार होता.
झालं. आता आत बसलेला स्वामी भक्त कपाळाला हात लावतो, साला या माणसाला मी भैया समजत होतो पण हा तर मराठी निघाला. आम्ही मराठी माणसं दुसऱ्या भाषिकांशी सोडा एकमेकांशीही मराठीत बोलायला बघत नाही. काही झालं उठसूट भैया ये करो भैया वो करो. अरे कुठला भैया? मग बाहेरचे लोक कसे मराठीत बोलतील? ज्या दुकानांवर मराठीत पाटी नाही त्या दुकानात मी खरेदी करणार नाही असा निर्धार मराठी माणसानं केला तर सगळे लाईनीवर येतील, वटणीवर येतील. पण दुकानाची पाटी मराठीत नसली म्हणून मला काय फरक पडतो, असा अप्रोच आपल्या माणसांचा झालेला आहे. मग परप्रांतीय येतात आपल्या उरावर बसायला. त्यांना माहिती आहे महाराष्ट्र में सब चलता है, आपण आपल्या भाषेत बोलायचं, मराठी आलं नाही तरी आणि आलं तरी कुठे अडतंय? हा मोठा अडसर आहे. शेजारच्या आंध्रात जा, तामिळनाडूत जा, केरलात जा, तिकडे त्यांचीच भाषा, ती समजत नाही म्हटल्यावर मेहरबानी केल्यासारखं त्यांचं ते स्पेशल हेल काढून बोललं जाणारं इंग्रजी असतं. हिंदी इल्ला तुमची नाय गोची झाली तर सांगा मला, पण महाराष्ट्रात मराठी सोडून सगळं चालतं, कारण ते आपण चालवून घेतोय, मराठी माणूस चालवून घेतोय. आज मुंबईतल्या काही उपनगरात एका विशिष्ट कम्युनिटींसाठीच इमारती बांधल्या जात आहेत. आधी चाळी होत्या मराठी माणसांच्या, तोडल्या, रिडेव्हलपमेंटला गेल्या, आता टॉवर उभे राहत आहेत त्या यांच्यासाठी, त्या त्यांचं प्रार्थनास्थळ असतं आणि मांसाहारी म्हणून मराठी माणसाला नो एंट्रीचा बोर्ड दाखवला जातोय. कालचा मुलुंडमधला प्रकारही यातलाच होता. यालाही नंतर नंतर थोडा राजकीय रंग चढत गेला आहे. उबाठा गटानं लगेच सूर लावला, मुलुंडचा आमदार भाजपाचा, इथले 6 नगरसेवक भाजपाचे, त्यामुळे मुलुंडमध्ये जे काही घडतंय ते भाजपाच्या आशीर्वादानं घडतंय. तर हे उठाबशी सम्राट जे आहेत ना, परत एक गोष्ट विसरतायत. मागच्या 25 वर्षांपासून मुंबई महानगरपालिका कोणाच्या ताब्यात होती? तुमच्या ताब्यात होती. इथल्या रस्तोरस्ती बसणारा परप्रांतीय फेरीवाला साध्या पथारीतून आता पक्क्या दुकानांमध्ये कसा गेला? तुमच्या आशीर्वादाने गेला. त्याच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड आले कुठून? मतदार यादीत त्याचं नाव आलं कुठून? पालिकेत तुमची सत्ता होती ना? त्याच्याकडून हप्ते वसूल करून त्यांचे अनधिकृत धंदे मजबूत करायला मदत कोणी केली? त्यामुळे हे पाप कोणाचं आहे याचा नीट विचार करा. भारतीय जनता पक्ष जर गुजरात लॉबीला सपोर्ट करत असेल तर तुमचं कर्तव्य होतं की त्यांच्यासमोर मराठी लॉबी समर्थपणे उभी करायला हवी होती तुम्ही. पण तुम्ही मराठी माणसाला हाकलून लावला मुंबई बाहेर, अगदी विरार किंवा कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, आणि बोंबा मारताय भाजपच्या नावाने. भाजपवाले काही धुतल्या तांदळासारखे नाही आहेत, सगळ्यांना आपल्या वोट बँकेची पडली. आज हे परप्रांतीय, त्यात कोणी का असेना, गुजराती, मारवाडी, भैये, मद्रासी, यांना भारतीय म्हणून आपल्यात सामावून घेणं वेगळं आणि त्यांना मालक बनवून डोक्यावर बसवणं वेगळं. आता हे न ओळखता आलेल्या आपल्या नालायक आणि स्वार्थी राजकर्त्यांनी हा प्रांतवादी राक्षस पोचलेला आहे. हा असाच कुठेतरी कधीतरी डोकं वर काढणार नाही म्हणायला आहे, आज नाही उद्या, कधी दादरमध्ये तर कधी कालच्यासारखा मुलुंड घाटकोपरमध्ये. त्याला आता तुम्ही थोपवू शकत नाही, कारण तो आता प्रचंड ताकदवान झालाय. साधासुद्धा राक्षस नाही उरला तो आता, तो आता ब्रह्म राक्षस बनलाय.
पटलं तर घ्या, नाहीतर द्या सोडून. हा सगळा वोट बँकेचा मामला आहे, मगाशी म्हणाल तसं. मुंबईतले रस्ते चालण्यासाठी कमी पडतायत, वाहतूक तर सोडून द्या, इतके फेरीवाले झाले. ते फेरीवाले कोण आहेत हेही तुम्हाला माहिती आहे. प्रत्येक पक्षाला हे दिसतंय आणि प्रत्येक पक्षात मराठी पदाधिकारी आहेत, नेते आहेत, पण तेही या परप्रांतीयांच्या मतांसाठी लाचार झालेले आहेत. कारण एकच, यांची अवाढव्य संख्या, यांची वोट बँक. महाराष्ट्राने अभूतपूर्व आणि ऐतिहासिक लढा देऊन 1960मध्ये मुंबई मिळवली. तेव्हा 42 लाखांच्या मुंबईत 22 लाख मराठी होते. ही टक्केवारी निम्म्यापेक्षा जास्त होती तेव्हा. सन 2020मध्ये मुंबईची लोकसंख्या 1 कोटी 42 लाख होती. यातला मराठी टक्का 27% म्हणजे 70 लाख होता. कोरोनामुळे ते आता खाणेसुमारी झाली नाही, 2021ला व्हायला हवी होती. ती समजा उद्या कधी पुरी झाली तर तिची आकडेवारी समोर येईल ना, तेव्हा नवे धक्के बसण्याची शक्यता, एवढं लक्षात घ्या. मराठी टक्का दिसणार नाही तुम्हाला मुंबई शहरात. ब्रिटिशांच्या काळात त्यांच्या काही क्लब्समध्ये कुत्री आणि भारतीय यांना प्रवेश नसायचा. तशा पाट्या त्या क्लब बाहेर असायच्या, dogs and Indians are not allowed. भविष्यात असंच काही मराठी माणसाच्या बाबतीतही घडलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका. पुन्हा एक वैधानिक इशारा, पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. धन्यवाद, नमस्कार.